नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ZTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी. तुझ विना, तुझ विना, तुझ विना, तुझ विना झालो मी परदेशी, झालो मी परदेशी, केव्हा भेट देशी. वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी. तुझ विना, तुझ विना, तुझ विना, तुझ विना, वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी. वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी. ओवाळीन काया चरणावरुनी, ओवाळीन काया चरणावरुनी, वाटती चालू बेगीन दी, वाटती चालू बेगीन दी, वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी. वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी. तुझ विना सखा मज नाही कोणी, तुझ विना सखा मज नाही कोणी, वाटती चरणी पांडुरंगा, वाटती चरणी पांडुरंगा, वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी. वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी.
तू का म्हणे माझी पूर्वावडी, कधी भेट देशी चक्रपाणी, कधी भेट देशी चक्रपाणी. वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, वारे पांडुरंगा केव्हा भेट देशी.